नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका संदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. दिवसभर मुलांची सेवा, संध्याकाळनंतर निवडणूक ड्युटी, आम्ही नोकर आहोत मशीन नाही, असा अंगणवाडी सेविकेंनी संताप व्यक्त केलेला आहे. पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे, मुंबईमधील ही घडलेली घटना आहे. नक्की अंगणवाडी सेविकांसोबत काय झालं ज्याच्यामुळे अंगणवाडी सेविकांनी असं म्हटलं की आम्ही नोकर आहोत मशीन नाही, हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अंगणवाडी सेविकेंना किती काम आहे ते आपल्याला माहिती आहे. सकाळी सव्वा नऊ वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत अंगणवाडी सेविकेंना अंगणवाडी सांभाळावी लागते. त्याच्यानंतर त्याच्यानंतरही अंगणवाडी सेविकेंना कामे लावली जात आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंनी आम्ही नोकर आहोत मशीन नाही असा संताप व्यक्त केलेला आहे. मुंबईमधील ही घटना आहे. बघा, दिवसभर मुलांची सेवा करून झाल्यानंतर संध्याकाळी पाच नंतर निवडणूक कामासाठी अंगणवाडी सेविकांना जुंपले जात आहे. यामुळे मुंबईतील अंगणवाडी सेविका त्रस्त असून त्यांनी आपला संताप महापालिका आयुक्त व राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे व्यक्त केलेला आहात. आम्ही नोकर आहोत मशीन नाही अशी त्यांनी व्यथा मांडलेली आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आता नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. या महापालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू असून महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांनी सायंकाळी पाच नंतर मतदार यादी, प्रशिक्षण, निवडणुकाशी संबंधित कामे करावी लागत आहेत. मुंबईमध्ये दहा हजार अंगणवाडी सेविका असून सुमारे पंधराशे जणांवर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. याचा परिणाम आमच्या कौटुंबिक जीवनावर, आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर होत आहे. सेवेच्या नावाखाली सुरू असलेले शोषण आता असह्य होत असल्याचं त्यांचं म्हणणे आहे. आम्ही मुलांची सेवा करण्यासाठी येथे आहोत. निवडणुकीच्या कामाची जबरदस्ती आहे ती आमच्यावर लादू नका. जर अधिकाऱ्यांना असं वाटत असेल की आम्ही निमूटपणे काम करीत राहू तर तसं होणार नाही, असा गर्भित इशाराही अंगणवाडी सेविकेंनी दिला आहे. खरंच खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे ही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिका आहे त्या ठिकाणी आता नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांवर कामाची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. परंतु अंगणवाडी सेविकांना हे काम आपलं नाही आहे. नगरपालिका सं नगरपालिकेची ड्युटी करण्याचं काम आपलं नाही आहे. नगरपालिकेची भरपूर लोकं आहेत, त्यांच्यावर ती कामं सोपवण्याची जबाबदारी कोणत्यासुद्धा अंगणवाडी भगिनींनी ही जबाबदारी घेऊ नका. कारण की चार वाजेपर्यंत आपल्याला अंगणवाडी करायची आहे, त्याच्यानंतरही आपल्याला कामे लाव लावली जात आहे. त्यामुळे इथं अंगणवाडी सेविकांचे एक प्रकारे शारीरिक मानसिक शोषण होत आहे. त्यांच्या आरोग्यावर इथं त्यांचा परिणाम होणार आहे.
तर बघा पुढं काय म्हटलं, भूक, थकवा आणि ताण यांचा अंगणवाडी सेविकांना सामना करावा लागत आहे. अंगणवाडी सेविकांनी सांगितले की दिवसभर लहान मुलांची काळजी घेणे सोपे नाहीये. त्यात त्यानंतर त्यांना मतदार यादी, घरोघरी सर्वेक्षण, प्रशिक्षण यांसारख्या कामामध्ये तासन तास गुंतवून ठेवले जात आहे. याचा त्यांच्या जेवणाच्या वेळेवर, विश्रांतीवर आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहे. या दुहेरी कर्तव्याविरुद्ध सेविकांनी एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना तीव्र निषेधाचे निवेदन सादर केले आहे. जर हा निर्णय लवकरच मागे घेतला नाही तर आंदोलन करण्यास भाग पाडले जाईल असे देखील म्हटलेलं आहे. अंगणवाडी सेविकांना या पद्धतीने कामे लावली जात आहेत. ही प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक ठिकाणची हीच व्यथा आहे. दहा तारखेपर्यंत अगोदर अंगणवाडी सेविका मदतनीसांना वजन उंची भरा, एफ आर एस करा, मुलांना पूर्व शिक्षण द्या, त्यांना टी एच आर द्या, ही सर्व कामे करावी लागतात. त्याच्यामध्ये गृहभेटी करा हे सुद्धा काम आहे. आणि दहा तारखेला ई सी सी डे सारखी कामे लावली जातात. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने जर नगरपालिकेची, महानगरपालिकेची जर अंगणवाडी सेविकांकडून जर कामे करून घेतली तर अंगणवाडी सेविकांच्या जीवनावर, आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर नक्कीच त्यांचा परिणाम होणार आहे. अगोदरच या एफ आर एसला अंगणवाडी सेविका या खूप त्रस्त झालेल्या आहेत. त्यांना या एफ आर एसचा खूप मानसिक त्रास होत आहे. तासन तास मोबाईल अंगणवाडी सेविकांना हातामध्ये धरून ठेवावं लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर एफ आर एस सुद्धा बंद करण्याची मागणी आहे. सोबतच जे नगरपालिकेची जी अतिरिक्त कामे लावली जात आहेत, जसं की दिवसभर मुलांची सेवा संपल्यानंतर संध्याकाळी त्यांना निवडणुकांची ड्युटी लावली जाते. या निवडणुकीची ड्युटीसुद्धा अंगणवाडी सेविकांना लागू नये अशी इथं सांगितलं आहे, निवेदनाद्वारे सांगितलं आहे. जर निवेदन जर मान्य नाही केलं तर आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. प्रत्येक मागणीसाठी आपल्याला आंदोलन करावे लागत आहे. निवेदन देऊन त्यांना त्यांच्यावर काहीसुद्धा फरक पडत नाही. त्यामुळे मुंबईमध्ये लवकरच पुन्हा एकदा आंदोलन होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ताईंना आपल्या जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.